नरळद येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. GCitizen Gangakhed प्रतिनिधी. नरळद येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांच्या जन्मोत्सव निमित्त शिक्षक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारताचे पहिले शिक्षणमंत्री डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक एम. एन. गाढे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रमुख पाहुणे डी. ए. निळे हे पण उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने शिक्षक मॅडम यांचा पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले असून विद्यार्थींनी सर्व गुरुजन वर्गांचा प्रति विद्यार्थ्यांच्या मनातील शिक्षकाविषयी जो आदरभाव व्यक्त आला. शिक्षक दिनाचे सूत्रसंचालन मायच बी कुगणे यांनी केले. शिक्षक दिन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी D. M. Kale, R. G. Kadam, D. P. Hore, U. V. Sonnar madam, P. D. Mulgir, V. D. Gaikwad, L. A. Bhavale, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी इत्यादींनी परिश्रम घेतले.